दादू आता जेवणाची वाट बघतोय आता. बाकीचे सगळे जेवले. एक नंबर. आम्हाला मस्त वाटतं. मग मग कसं वाटलं आम्ही आलो? मग हा चांगलं वाटलं ना?
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मी अमेय डांगे आणि आपल्या डोंबिवली बिट्सच्या व्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आजचा व्लॉग खूप खास आहे. दरवर्षीप्रमाणे आपण मंदार मांजरेकर म्हणजेच मांजरेकरांचा मोरया त्याच्या घरी आपण जातो, भजन वगैरे करतो. तुम्ही आपला इन्स्टावर बघितलं असेल, लास्ट इयरला पण आपण भजन केलं होतं. मागच्याला बघत आहे का? हा बघा चिराग, ओळखला घ्यायला? आपण फडके रोडला एक ऑर्डर वाजली, तो ठाप वाजवत होता. सो आता तो शिकतोय, तर आपल्यामध्ये जॉईन झाला नवीन आताच. मित्र तर आपला खूप जुना आहे. इथे आपले दुसरे मालक आहेत संजू. इथे हा बघा, हा एक संजूचा मित्र परिवार. तर मागचा ओळखलं का तुम्हाला? सहकार मित्र मंडळाचा आपण गणपती होता तेव्हा त्या दादाने आपल्याला खूप सपोर्ट केलेला. म्हणजे आपल्याला तो सांगत पण होता मूर्ती निघाली की नाही, आली की नाही, म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये होता तो. त्याच्यामुळे त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला खूप सपोर्ट भेटला. सो आता आम्हाला जायचं आहे सात वाजता मँडीकडे, मंदार मांजरेकर. तुम्हाला त्याचं पेज पण माहिती आहे, त्याचे रील्स वगैरे फोटो वगैरे फेमस झाले, पेपरात वगैरेचा फोटो आलेला या गणपती या वर्षीच्या गणपतीचा. तर घरी जेवायला पण बोलवलं आहे. तर संजू सोबत आहे, संजूची गाडी घेऊन आता जातो घरी, चेंज बिंज करतो. असंच बसलोय आपण इथे बसलोय, ते दीड दिवसाचं विसर्जन वगैरे होतात तिकडे आम्ही बसलोय जरा. आपले कार्यकर्ते आहेत ते इथे जरा कार्य करतात, इथं खूप कार्यदक्ष आपले चिराग आहेत इकडे इकडचे संगीतावाडीचे, तर त्यांना काम सोपवलं इकडचं. तर डायरेक्ट भेटू आपण मंदारच्या घरी. आता मी पण निघतो, लेट झाले, सात वाजता बोलवले. कितना बजे? साडे साडेसहा वाजलेत. तर आता तिकडनं निघालीत पोरं पण आपली अर्धी. सुशांत ढोलकी वगैरे घेऊन आलाय. तर तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये राहा की, कारण आजचं भजन खूप युनिक आहे. म्हणजे लास्ट इयरपेक्षा यावर्षी खूप मजा येणार आहे. बुवा आपले नेहमीप्रमाणे अभिषेक कळंबटे आलेले आहेत, त्यांची पण तुम्हाला भेट करून देतो. सो भेटू आपण डायरेक्ट मंदारच्या घरी. तू आई आमची खोचड, तुला दिसतंय तिने मास्क घातले आज, सगळं दिसतंय तिला. तिच्या घरी आलोय, पोचलोय, मँडीच्या आलोय. आवाज येतोय तुम्हाला? ऋषी आलाय. मँडीच्या घरी पोचलो आता.
मंदार मांजरेकर. हा बेस आलाय का?
घागरी घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता का ना आम्हाला विटा, पाण्याची जाता का ना आम्हाला विटा, पाण्याची जाता का ना आम्हाला विटा. घागरी घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता का ना आम्हाला विटा,
किशा नाही आला? येतोय.
काय करो बाई ग जीव वेडावला, काय करो बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव.
आता कृष्ण सख्याची नजरिया बाधा, काय करो बाई ग जीव वेडावला, काय करो बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा.
तुझा ध्यास तुझ लागे या मनाला, तुझा ध्यास तुझी आस लागे या मनाला, तुझा ध्यास तुझी आस लागे या मनाला.
संकेत ठेवायचं कीबोर्ड घेऊन येऊ का? आता थोडा ब्रेक घेतला अभिनय. हा अभि किती वाजता आले?
बरोबर दहा वाजले चालू होते ना? चालेल.
किती वाजता आले तुम्ही?
दहा वाजले. आम्ही डोंबिवली बेट चालू झाला ना.
किती वाजता आले तुम्ही?
हो ओलोमध्ये ना आम्ही.
ब्लॉग चालूच आहे. मग तुम्ही ब्लॉग मध्येच आहे. विलास ब्रो हे काय?
आता नको रे बाबा,
अरे आता हे कशाला होईल? आता मध्येच कोण पिणार नाही.
नाही फोटो
जबे जबे कसं खुश झालाय?
त्याला दे.
छान.
मँडी ये ना तू.
घे सोनू, घे सोनू. सोनू तुला तू घेतलं का?
भेटेल ना आपली गाडी भेटेल बस.
चला डबल भर घ्या.
बाबू येते. श्री गजानना प्रथमा वंदन तुला मोरया.
वाजला.
श्री गजानना गौरी गौरीपुत्र देवा तू दया गणा, उदरायाला तू भक्तजना, गौरीपुत्र देवा तू दया गणा. प्रथमा वंदन तुला मोरया. श्री गजानना प्रथमा वंदन तुला मोरया. श्री गजानना.
या विश्वाचा देवा भाग्य विधाता, या विश्वाचा देवा भाग्य विधाता, या विश्वाचा देवा भाग्य विधाता, या विश्वाचा देवा भाग्य विधाता. गजवदना तू देवा खरा आमचा दाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता, गजवदना तू देवा. तालावे तुया भक्तजना, तू तालावे तुझा भक्तजना, तुला. मांजरेकरांच्या मोऱ्याला उपस्थित दाखवल्याबद्दल मांजरेकरांचा मोरया तुमच्या चरणी नतमस्तक होऊन आमच्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
आणि आपले गाजलेले कलाकार दादू जाधव, टाळ वादक, झांज वादक शशांक पण आलाय. शशांक काका, शशांक खायला झालाय. ऋषी कुठे गेला रे?
युवराज कुठे? युवराज, युवराज, युवराज,
हेमन यमन आलाय.
युवराजला गाणी दाखव. गेलेली सुशांत.
शशांक नंबर में फेकशील, नंबर में फेकू नकोस. मँडी आवक, मँडी मँडी नंबर पे फेके. शशांक शांत बस. जबा आहे माहितीये का जबा? हा काय करणार नाही, काय नाही.
राजा बसलाय डौलान, भक्ते नाचे आनंदान, राजा बसला रंगान, जन्म तुडी सुखारून
अभिषेक कळंबटे खास आपले आलेले आहेत लालबाग वरून, भायखळा पाणी खाता भजनासाठी खास आले.
डोंबिवली बीचच्या असेच ऑर्डर येत राहो.
कसं वाटतंय तुम्हाला?
मान मांजरेकरांच्या चरणी प्रार्थना करतो आणि दरवर्षीप्रमाणे असेच डोंबिवली बीचला ऑर्डर्स येत राहो आणि मंडळाचा भरभराट राहो असे.
सलग सलग तिसरं वर्ष आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खूप छान वाटलं. मांजरेकरांच्या मोरेला आम्हाला येऊन आम्ही अ, अत्यंत आभारी आहोत मंदार मांजरेकरांचे, जेणेकरून आम्हाला त्यांनी बोलवलं. धन्यवाद.
धन्यवाद. असंच आमच्यासोबत या, पुढच्या वर्षी नक्की या.
आवर्जून आवर्जून.
एकदम उत्कृष्ट अशी ढोलकी वाजवतोय
गौरव पानगले, गौरव पानगले.
गौरव, गौरव दादा. कसं वाटलं डोंबिवली? एक नंबर.
आम्हाला मस्त वाटतं. हे असं लाईनीत बसा गौरव.
रोहित एबीडी बॉडी बिडी बनवली आहे बायसेप. हे मागे बसले जेवायला आलेले आहेत. हा जेवायला आलाय. आरती झालेली आहे, आता फक्त जेवायचंय. भेटू आपण जेवताना.
आम्हाला मस्त वाटलं.
कसं वाटलं? बेस वादक. कसं वाटलं तुम्हाला?
आले आपल्यामध्ये.
शिवडीचं नाव ऐकलं की मग घाबरलं होतं आम्हाला.
या खाली पण या.
विशाल माडे, विशाल माडे का आलं? कुठे आलंय? ढोलकी वादक. नाही रे, परवा ऑर्डरला वाजवायचंय.
हात बघ आधीच फाटलेले. हो, इथे पण बसतील, तीन चार बसतील.
दादू बघ, दादू दादू आता जेवणाची वाट बघतोय ना. बाकीचे सगळे जेवलेत, आम्हीच बाकी डोंबिवली बिट्स वाले. शशांक पण आहे. आता अर्धा तास जेव, अर्धा तास लागेल आम्हाला जेवायला. डायरेक्ट डीपीकडे पण जायचं आहे मला. अण्णा वगैरे डीपीकडे पोहोचलाय. हा अकरा दिवसाचा. एकवीस दिवस घेऊ का ऑर्डर? कुठे? हा दे ना, चल. ट्रॅव्हलिंग दे आणि शिप दे पोरांची.
ट्रॅव्हलिंग किती?
बस ना. नमस्कार मित्रांनो, आज जेवायला बसतो
आता जेवायला बसतोय पटकन, लेट पण झाले.
गणपती.
सगळे जेवायला जेवून आता डायरेक्ट जेवून भेटू. जेवून आताच निघालोय.
विचारावं लागेल त्यांना.
चल फटाफट चल दादू, बोल ना काहीतरी. डीपीकडे जायचं आपल्याला. आता निघालो आम्ही, थोडंसंच जेवलोय, डीपीकडे पण जायचं आम्हाला म्हणून. आणि तिथे ऋषी पण वाट बघतोय. म्हणजे आजचं आपलं भजन विजय मंदारचं झालेलं आहे पूर्ण.
मस्त वाटतं.
हा मजा आली,
मस्त वाटतं. दरवर्षी असते चांगली गोष्ट एकदम.
कसं वाटलं
मस्त वाटलं एकदम. आता जायचं आपलं कुठं?
डीपीकडे?
धक्का पण मस्त मस्त आहे.
हा आप- आपली ही काढ आता. हेलिकॉप्टर चालू होईल बघ किशा, हेलिकॉप्टर बघ,
हीच गाडी आहे का ती?
हेलिकॉप्टर. तुझी कुठे गाडी? कुठे तू गाडी नाही आणली?
माझी गाडी पंक्चर आहे.
मी तुला बोललो त्याशी तुझी गाडी पंक्चर आहे.
पंक्चर म्हणून आणली नाही.
हो ना बाबा, एम टी घेऊन ये बा.
राहुल आपण सोडल्या.
Two thousand years later.
डीपीच्या घरी आलोय.
हे राम डीपी इकडे इकडे. अरे नाही इकडे
घेतला पलते. शूट चालू आहे.
ब्लॉग चालू आहे.
सगळी चिल्लर गँग आहे, चिल्लर गँग मारतोय का बघा. जा पाय पड, फोटो काढू.
हे हिला घे, हिला घे व्हिडिओ.
तुझं नाव काय?
नाव सांग. जिया. तू म्हणतो का इकडे?
डीपीच्या घरी आलोय आत्ताच, साडे अकरा वाजले. शशांक
वाजता उठलो.
आता बसलेत दर्शन पाटीलच्या घरी.
दर्शनच्या घरी आलो, दर्शनच्या गणपती
हे बघा, फिरतात इकडे तिकडे.
येईल आता दर्शन येईल.
बाहेर तीन पत्ते चालू आहे मस्तपैकी.
दर्शन होतो, दर्शन आलं तुम्हाला भेटवतो. तुम्हाला माहिती आहे डीपी, आपण जे बोलतोय डीपी डीपी दर्शन पाटील, तुम्हाला आता सांगतो की दर्शन कोण आहे. इकडे बाजूला सेट आपले बसले यमन बघा,
हे बघा यमन शेट.
खास ठाण्यावरून आले.
कसं वाटतंय तुम्हाला आज?
एकदम चांगला.
हा बघा आमचा दर्शन पाटील महेश डीपी. हा
मी बोलत होतो तुम्हाला दर्शन दर्शन हाच डीपी आहे. आज आहे घरी गणपती, अकरा दिवसा गणपती आज आम्ही आलोय आणि खास आम्हाला बोलवलेलं आहे. संजू बिंजू आलेले, ते दोन जेवायला बसले संजू वगैरे. किती वाजता आले?
आले साडे दहाला.
मग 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 कसं वाटलं आम्ही आलो? मग हा चांगलं वाटलं ना?
चांगला वाटला चांगला वाटला.